हाय सगळ्यांना, आमच्या भावांना बहिणींना, काय चाललंय बाई? झालं का नाही चहा पाणी? हा जरा असं चल, तुमची संगीता आज तुम्हाला काहीतरी दाखवणार आहे. काय दाखवणार आहे तुम्ही म्हणता संगीता का आहे, दाखवते. रुको भाई रुको रुको जरा. अशा काट्या लावून घ्यावं लागतात का माहिती का, मग ते कुत्रे डुकरं आतमध्ये. हे वाडगं केलंय आपण आपलं छोटंसं बगीचा केला. येऊ चक्रा चेहऱ्यात मला सकाळपासून. <laughs> तर चला मी तुम्हाला दाखवते आता आपण काय तयार केलं आहे. तर भावना बहिण नक्कीच एक एक कमेंट टाका. बघू शकता आहे का? आहा आहे का नाही मस्त पैकी? हा तर तुमच्या संगीताने केलंय आपला छोटासा एक रान तयार केलंय, वावर तयार केलंय एक छोटासा. आणि मस्तपैकी असे वांग्याचे रोप लावलेत भावना बहिण. हे बघा दिसतेत का? अगं माहिती काय काय घुसला काही काटा. हे बघा भावना बहिण, हे आहे तर वांग्याचेच रोपट एवढे लावलेत, अजून बाकी आहेत बघा. कालपासून हेच करायला लागले. बापरे एवढा दम लागलाय तुम्हाला काय सांगू. उन्हामध्ये माणसाला कशी घबराट होती ना भावना बहिण, मला तर होती घबराट. आणि हे बघ एवढे बाकी आहेत अजून, हे पण लावायचे. तर आपली कोरपड पण मस्त हिरवी गार झाली आता. हा बघा आहे का, हिरवी हिरवी गार झाली. आता अजून लावायचं इथं, तुम्हाला दाखवते अजून काय काय लावले. तर इकडं लावलेलं आहे आपण हे मिरची लावलेली. हे बघा आता मी पाणी आणून टाकले. हे बघा भावना बहिण आहे का, दिसते का छान पैकी, आहे की नाही? तर इकडे मिरची लावलेली आहे आणि आहे का नाही मस्तपैकी. ही जाईची वेल आहे, त्याच्यामध्ये टाकलेले आहे धने. त्याच्यामध्ये दोनदा तीनदा धने टाकले. तर डुकरांनी काय केलं तर माहिती का, उकरू उकरू टाकले भावना बहिण. आता काय आले काय माहीत बाई, हे आता मला काय माहीत नाही एवढं. बारीक बारीक आले धने टाकलेच बघा, कोथरीम गावरान मस्तपैकी. अजून लावायची तर एक उन्हाळ्याचं आपल्याला काय लावायचं, काकडीचा येल. उन्हाळ्याची उन्हाळी काकडी नाही का, हिरवी हिरवी दिसती बघा ती. हा तर ती अवतार बघा माका झाला, तर ती लावायची.
आणि इथे थोडा पालक लावायचा आहे भावांनो बहिणींनो. इथं आहे का म्हणजे अजून पाच सहा अजून हे आणावं लागते काय गोण्या माती आणावं लागेल. आता तुम्हाला तर माहिती आहे, तुमच्या दाजीला तर काही एवढं समजा उल्हास नाही आहे आणायचा, त्यांच्या मागं आणते तर ते त्यांनीच आणलेली ही माती, पण मग मला त्यांच्या मागं लागावं लागते बार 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 बार, आणा ना हो माती, आणा ना हो, चला ना आपण माती आणायला जाऊ. तर असं त्यांना एक बोलावं लागत आहे बार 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 बार. आणि तुम्हाला तर माहिती आहे तुमच्या संगीताला पहिल्यापासून असं रानातलं याच्यातलं हे करायचं हौस आहे, पण आता काय करू, रान तर लांब आहे. आणि अजून काय बोलू, काय बोलायचं होतं थोडंफार, पण डबल मग म्हणते तर घरचं घराणं मांडती, घरचं घराणं मांडलं नाही मांडून आपलं नाव बदनाम आहे. लोक घरचं घराणं खोटं खोटं बांग भांडू भांडण मांडून त्याने डॉलर कमवतात. असं मूर्ती द्यायला तिकडे पुढे द्या, आपलं इकडे दाखवते मी तुम्हाला. तर भावांनो बहिणींनो इथं आहे ना आपल्याला पालक लावायचा आहे, थोडा पालक उन्हाळ्याचा. हे इतका जास्त नाही लावायचा आपल्याला, थोडंच लावायचं आहे. म्हणजे हे इतका हे टोपल्यापासून आहे का, हे टोपल्यापासून डायरेक्ट असा. तर इकडं खडक आहे बघा, हे काय हे नाही आहे माती नाही. तुम्ही म्हणता संगीता माती कशाला आणतात यात मातीतला, पण ही काय माती नाही आहे भावांनो बहिणो, खडक आहे हे. होय दिसतंय का तुम्हाला, हे सगळं खडक आहे हे. आम्ही इथं माती टाकू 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 नाही नाही म्हणतात, इथं गाडी एक गाडी भरून तर ट्रॅक्टर भरून माती टाकली असेल भावांनो आम्ही. कशी माहिती आहे का, हे आणू आणू आपले पोत्यामध्ये आणू आणू. तर दाजीला मी गेल्या वर्षापासून म्हणते दाजी एक ट्रॅक्टर माती आणा एक, तर म्हणता म्हणता बोलता बोलता आम्हीच एक ट्रॅक्टर आणून टाकली ती पोत्या पोत्याने. मला लय नीट पाठ आहे, तुम्हाला तर माहिती आहे भावांनो बहिणींनो, हे असे झाडं झुडपं लावायचा. मग ला आता टाकलेच बघा, आता बघा बघू शकताय तुम्ही हे का. आणि आता तेवढे लावले तर तेवढे, आता तेवढे लावायला जागा नाही बघा पुराणा. मग आता इथंच खुपसून द्यावं लागते कुठं पण ते. होय भावांनो बहिणींनो, खरे का खोटे, इथंच खुपसून द्यावं लागते बघा. पाणी टाकलंय मी आता बकेटी बकेटीनं एवढ्या चक्रा यायला लागल्या तरी बकेटी बकेटीनं पाणी आणून टाकलंय मी. मला असे चक्रा यायला तर असं झांज आली मला लय, पण तरी पण आणून टाकलंय मी. मला लय नीट पाटे हो. पालक लावते आणि त्या बाजूला काकडी लावते बघा, काकडी ते नाही का ते झोपडं नाही का ते झोपडं केलं तर बघ ते दिसतंय का तुम्हाला? हा ते झोपडं मी काकडीसाठीच केलंय भावांनो बहिणींनो. तिथं काकडीचं येलं लावणार आहे मस्तपैकी. हा पाच सहा काकडीचे येलं लावले ना, काकडीच काकडी मस्तपैकी आपली. तर सांगा मला अजून काय काय लावू. आणि टोपल्यामध्ये लावणार आहे मेथी, टोपल्यामध्ये अजून एक टोपले. माती नाही ना, मातीमुळं क हे राहायला लागले मला पडायला, म्हणजे कमी पडायला लागले ना. तर मी सगळं आणून ठेवलंय, बिया आणून ठेवले, सगळं सगळं ठेवलंय आणून. फक्त आहे ना माती नाही आहे भावांनो बहिणींनो. आता ह्या खडकात कुठं लावा मग येतात का सांगा बरं तुम्ही. आणि साफसुफ करायचं म्हणलं तर काय खेळ आहे का, हे इतकाला वडावं लागत आहे बघा. हे सगळं ओढलंय मी भावांनो बहिणींनो बघा. काल प म्हणजे आता दोन तीन दिवस झालं ओढी ती हे बघा किती दगडण बिगडण गोळा करून ठेवलेत आहे का.
आणि आता काय करते माहिती आहे का भावनो बहिणो, याच्यामध्ये आहे का हे काय हो बाय, हे दोडक्याचं येल हो, दोडक्याचं येल. तर थोडी हे टाकणार आहे याच्यामध्ये, कोथिंबीर टाकली. आता अजून थोडी दुसऱ्या टोपल्यामध्ये मेथी टाकणार आहे, नाही तर मग कोथिंबीरच टाकते, कारण की उन्हाळ्याची आहे ना, तुम्हाला तर माहिती आहे उन्हाळ्या उन्हाळ्याची कोथिंबीर आणि मेथी ही भरपूर म्हणजे भरपूर महाग होती आहे की नाही. आणि त्याच्यामुळं आहे ना मी ही आता सुरुवात केलेली आहे आपल्या बगीच्याला. बघू राहतोय का बगीचा का जातोय इसकळून इसकळून. कसं माहिती काय जनावर फिरत येते बघा, दिसलं का तुम्हाला जनावर? तबा ते केवढं मोठं आहे, आहे का दिसलं का मोकाट जनावर? डुकरा वा डुकरं, ते म्हणतात जनावर संगीत आहे काय म्हणा, तर डुकरं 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 फिरते तर काय करतात आले की सर घसाडा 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 घसाडा. आता त्याला हे इथं मी काटे टाकले तर नाही तर दोनदा दोनदा उकरला, हे मिरचीचे दोनदा उकरलेत भावानं बहिणू. ते बघा दिसलं का, हाय का? तर दोनदा उकरले तरी पण मी हे केले, मग काटे टाकते आता. सांगा मला अजून कोणचे कोणचे लावू झाडं भावानं बहिणू, सांगा नक्की मला कोणचे कोणचे लावू. माणूस तर काय कु सुधरू दे नाही, तुम्हाला काय सांगू, ते दाजीने मला लय कदर दिला भावना बहिणू, लय टेन्शन आले मला खरं सांगायला. मी इथून कुठेतरी निघून जाणार आहे बघा तुम्ही, मला लय ताण आलाय हो, खरंच मला लय ताण आलाय भावना बहिणू. खऱ्याला लयच हे बाबा, खऱ्याला कुठं पण मरण नाही हो. आता पाण्यासाठी काय करू इथं, पाणी मला बकेटी बकेटी आता मी सात ते आठ बकेटी आणून टाकल्या तिथं हे पूर्ण याला. पाण्याचं काय सुधरू काय काय करू काय समजा नाही, टाकी आणावं लागून. आणि तितक्यातली तितक्यात भांडणं भांडणं सकाळी दाजीचे आणि माझे लय भांडणं झाले तर मी कामाच्या ठिकाणी जाऊन लय भांडणं केले तिथं, कारण की रात्री थोडे दाजी ड्रिंक करून आ थोडे म्हणजे जास्त ड्रिंक करून आलते. आम्ही गेलो ते याला बरं का, मला हळदी कुंकाला बोलिलं माझ्या चुलतीनंच बरं का भांडणं बहिणू. आणि याने काय केलं माहिती आहे का दाजीनं मला तिथं सोडलं. आता असं नाही तुम्ही म्हणता ना हो संगीत आहे मग काय दाजी तिथं बसते ना का बायामध्ये. आता दुसरे पण आलते बरं का, मग भाऊ भाऊ जाय तर त्याचे नवरे आहे ना बघा, त्यांना किती काळजी आहे हो, त्यांना एवढी काळजी आहे तर ते त्यांच्या बायकायला सोडून गेले नाहीत कुठं. माझ्या नवऱ्याला मग ही काळजीच नाही हो. हे असं लावावं लागत आहे का तेव्हा हे, नाही तर काय हे. तर हा मला सोडून गेत भांडणं बहिण तिथं आणि ना गेत त्यांना ड्रिंक करून आहेत मग ना लय धिंगाणा झाला आमचा. उमेश भाऊ पण खूप लय बोलला. उमेश भाऊ म्हणला तुम्ही सुधरतात का नाही, काय करावं सांगा, का काय करतात का तिला मरू द्यायचं आहे तुम्हाला सांगा. उमेश भाई पण लय बोललाय, सुधरत आहे का हो ते दाजी? सुधरत नाही भांडणं बहिणू. आता ती एकदा सवय लागली तुम्हाला तर माहित आहे, सवय का चांगली असती काही उगाच म्हणत नाही तर. दारू ही चांगली चांगल्याची संसार बरबाद कर.
मग आहे ना मी सकाळी कामाच्या ठिकाणी गेले, त्यांनी लय भांडणं केली येशीमध्ये, लय जोरात जोरात मी भांडणं केले, लय रडले पण जोरात जोरात, बरं भांडणं पण केले. मग सगळे लोक म्हणले होते जाऊ दे जाऊ दे ताई, असं आहे बघा. तर आज एकदम असं अंग भरून आल्यावानीच झाले मग. म्हणजे त्यांना ताण आला ना भावना म्हणून हे लोक काय करतात माहिती आहे का, त्यांना आहे ना मानसिक त्रास देतात हो. दाजीचं पण हे नाही आहे, तुम्ही आता सांगितलं दाजीला दारू प्यायचं नाही, दाजीला हे लोक आहे ना काही मानसिक त्रास द्यायला लागलेत भावना, भरपूर मानसिक त्रास द्यायचा, त्याच्यामुळे खूप त्रास व्हायला लागलाय यांच्या. उद्या जर काय झालं ना मला तर यायचं नाव घेऊनच मरणार आहे बघा मी, बघा तुम्ही हेच करणार आहे. जे नगरपालिकेतले आहेत का दोन चार जण ठोंबळे तेच घेणार आहे बघा तुम्ही. तर भावना म्हणून हे बघा इकडं आहे ना मी लावले टमाट्याचे रोपं, तर हे असे मस्तपैकी टमाट्याचे रोपं लावले. आपली तुळस तर तुम्ही पाहिलीच आहे. हे इथं कडीपत्त्याचं झाड आहे, हे कडीपत्त्याचं झाड कुठं लावा ते समजत नाही, त्याच्यासाठी डबा आणला. हे बघा डबे आहेत आपल्याकडे तेलाचे नऊ दहा डबे, त्या डब्यामध्ये मी लावणार आहे आता. पण मातीसाठी नाही, माती मातीसाठी लावली सगळं, माती भेटा ना म्हणजे वावरातून जाऊन आणू शकते माती, पण आता कसं आहे माहिती आहे का, दाजी सोबत लागते ना भावना, म्हणून मला उचलत आहे माहिती आहे मातीचं एक गोणी भरून उचलत आहे का मला सांगा बरं तुम्ही. तर सांगा मग आपले टमाटे कसे रोपटे कसे आलेत मस्त. चला बाय, टेक केअर घ्या सगळ्यांनी, काय लव यू सगळ्यांना, बाय.